कुठे ना कुठे रिलेशन ते जुडून येते.
आजही भेटतील म्हटलं तुला.
पण एवढं जिवार आहे ते तिच्या. समजलं ना कोणता चेहरा घरात नाही घ्यायचा आहे म्हणून. इकडे फोटो काढायसाठी वेगळी लाईन लागली आहे, इकडे फोटो काढायसाठी वेगळी लाईन लागली.
अहो गेले आंघोळीला आणि आणि मला लग्नाला रेडी व्हायचं आहे लवकर लवकर. आता मी ड्रेस घातला, कपडे, बस आता मेकअप करणार आहे. पण भूक लागल्या म्हटलं त्याच्या आधी थोडं काहीतरी खाऊन घ्या, मला उपास आहे आज. आणि आमचे अहो आले, आंघोळ करून घ्या बघा.
स्किन कशी दिसत आहे?
छान दिसत आहे. काय लावलं?
Thanks.
काय लावलं? काय लावलं?
आम्ही नाही सांगत.
अच्छा, मी बाथरूम मध्ये जे ठेवलंय ते लावलं का तू?
नाही, मैं नहीं बताऊंगा.
मैं नहीं बताऊंगा.
म्हणजे तू माझं क्लिन्झिंग मिल्क यूज केलं? हा,
मला काय माहित, तिथं काहीतरी पडलं होतं, ते घेतलं हातावर आणि दिलं चोपडून. स्किन एकदम आहा.
माझं क्लिन्झिंग मिल्क यूज केलं तू?
त्या स्किनला सवयच नाही ना काही लावायची. स्किन मग त्याला भेटलं तर ते एकदम वाटलं असं का अरे बाप ये क्या शामियाने में आ गए हम म्हणून. ते आता चोपडं चोपडं मऊ मऊ लागत. हात लावून बघ.
माझ्या हात तिखट आहे.
तू हात नाही, तो नको लावू मग तो लाव.
हो लागत आहे. माझं नाही लागत आहे का? मी पण केलं, मी पण केलं.
तू म्हणते ना, तू भाव खाते ना, तुझ्या गालाला हात लावला तर नंतर जा तिकडे जा, हो जा. आता मी स्वतःच्याच गालाला हात लावतो. हम्म.
I am the best, I am the best.
लावत जा मग स्वतःच्याच गालाला हात. माझ्या गालाला हात लावायची गरज नाही आता, ठीक आहे ना?
पकड. कुठं जो गालाला तर हात लावूनच ना मी मी हात नाही लावणार.
नाही आ, नाही परत.
मी हे तुझ्या गालावर नाही करू शकत ना मी स्वतःच्या गालावर.
इश्क वाला हुआ जो दर्द भी तो हमको आज.
म्हटलं ते पाटील लोक म्हटलं नातेवाईकच लागते मोहितीचा लग्नात.
अच्छा, हा हा
आता तुला काय माहित पाटील लोकांचं कसं असते, तर आपण माळी लोक आहे ना, तू माळी आहे.
अच्छा, हो बरोबर आहे. <laughs> मी एका लग्नात गेले होते माझ्या मम्मी सोबत, तर म्हणजे पाटलांचं असं राहते की कुठे ना कुठे रिलेशन ते जुडून येतेच.
हम्म, असतेच ना आता.
दूर दूरचं राहते, याची मावशी त्याच्या मावशीची पोरगी, मग तिचं लग्न होते, मग त्याचे नातेवाईक, म्हणजे कुठे ना कुठे रिलेशन राहतेच.
हम्म.
आणि लग्नात गेल्यानंतर पाच सहा लोक तर भेटतातच ओळखीचे पाटलामध्ये.
हम्म. आजही भेटतील म्हटलं तुला.
म्हणजे समजलं का मित्रांनो, जर तुम्ही पाटील आहात तर सगळ्या पाटील तुमच्या बहिणी आहेत. <laughs> कुठून ना कुठून तुमची ते रिलेटिव्ह
काय लॉजिक आहे?
बिचारा बिचारा मोहित एवढा तयार होऊन आला असं तिथं असं म्हणते.
लागते. मोहितचा फोन आला.
बाप,
हॅलो, हा बोल ना.
हॅलो, काय म्हटलं?
आताच तुझं नाव घेतलं.
हा
कुठं आहे कुठं आहे म्हटलं?
काहून विचारला?
अहो, तुम्ही आला नाही कुठं लग्नाले?
मी काय लिहू तुमच्या पाटलाच्या लग्नात?
पाटलाची आणता आली बरोबर तुले.
मोहित पुन्हा म्हण, कसं म्हटलं? वापस म्हण, वापस वापस बोल म्हटलं, काय बोलला?
काय म्हटलं? म्हटलं पाटलाची बरोबर आणता आली, पाटलाच्या लग्नात नाही त्यात त्याले.
अरे तर मग मी आमची लोकसंख्या वाढून राहिलो, माळी बनवली मी तिला.
हा.
आता तुलाही काही दिवसात परिवर्तन करतो मी माळेत.
लग्न लागलं का विचार? लग्न लागलं का रे?
लग्न लागलं असं नाही ना?
लग्न लागलं, लोक गेले देवाले.
गेले ना बघ मग तेव्हाच या लागते आम्हाला. बायकोले ब्लॉग तर करायचं आहे पण एवढं जिवार येते तिच्या, काय सांग.
अरे हातात एवढं सगळं सामान, ओढणी सांभाळा, मोबाईल सांभाळू, पर्स सांभाळू, स्वतःला सांभाळू, काय काय सांभाळू, तुला सांभाळू.
आणि हे मयूर भाऊ पण आले आपले. मयूर भाऊ गॉगल घालून आले. चलो मम्मी
काहीच नाही तुमच्या म्हटलं, त्यांना सांगत होती एकदम अचानक अचानक दिसले तुम्ही.
ब्लॉग चालू आहे. हो. काय म्हटलं म्हटलं
काल असं झालं, मी आणि माझं आम्ही मित्र आहोत पाचवी ते दहावीतले. तर मी आणि माझा मित्र गोपीनाथ भट अं, तिकडे लग्न घरी गेलो. तर वहिनी नुकत्याच आल्या. मी म्हटलं शशांकराव कुठे गेले? तर त्यांनी म्हटलं आताच बाहेर गेले.
तू तर नाही घाबरल्या म्हणे.
घाबरलं पळून त्यांना असं वाटलं डाकू इकडे नाही आले.
डाकू घे करूया. घाबरली होती का तू?
नाही नाही नव्हती घाबरली.
अडली होती मागं घे. असं श्वास अंदर घेतला तर बंद झाली. त्या काकाच्या डेअरी मोड लिफ्ट अडून राहिली होती, मग काकाने श्वास अंदर घेतला, लिफ्ट बंद. तुम्ही काय करून आले इकडे?
पदर लावा, पदर निघाला, ही वाली ओढी आहे.
मल विसरली मम्मी तू आहे ना? कोण लावून कोण लावून देतो तुला पिन?
का तुझं काय कामाचं चाल, तू लावत होता पण आता आली ना तू.
तुला कोण लावून देतो तो पिन? झालं काय काम संपलं. तुम्ही दोघी बाहेर आले, मला सांगितलं का मी काय करू नका तुम्ही?
अरे पदर लावून राहिली मुलाला आता.
पदर लावून देत आहे.
ते माया काम होतं ना.
आता लग्न झालं, माझी सून आली ना, तुझं काय काम आहे?
हा मोहित घे झाला भेटायला. हॅलो घे ना, माया कचरा करतो ना आता कर.
तू मला तुझ्या वाढदिवसाचा एक पिझ्झा सुद्धा खाऊ घातला नाही, मला दुसरं काही नाही पाहिजे.
आपण घरी खाऊ. मी येतो उद्या.
पण त्या लोकांसाठी किती पार्ट्या केल्या तू?
मी या लोकांनी काही पार्ट्या नाही केल्या, या लोकांनी पार्टी केल्या.
एक इथं, दुसऱ्या पुण्याला.
अगं पुण्याला तर बाय काही होता येईल पार्ट्या केल्या, मी पण रोज घेतो पाहिजे.
काय तुला मी म्हटलं पाट पाटलाची आहे पोरगी, तिनं आता पाटलाच लग्नात आलं तर साडी घातली पाहिजे ना.
मग आता पाटील राहिली का ते? आता पाटील राहिली का? तुमच्या घरी गेली ते.
हेही बरोबर आहे.
मला गरज नाही म्हटलं साडी वगैरे घालायची, आज एवढं मोठं दागिने म्हटलं असेल.
बायकोने असा डायलॉग मारल्यावर मला आयडिया आली की रील बनवावं आणि या व्हिडिओला एक करोड व्ह्यूज आले.
का ग पोरी, नवीन लग्न झालंय ना तुझं, दागिने नाही घातले?
मी रोज व्हिडिओ पाहत असतो म्हटलं तुमचा, आज पहिल्यांदा भेटायला झाली.
हा I cutie. Celebrity कोण आहे म्हटले?
सलमान खान
सलमान खान नाईन्टीज चे.
तू पाहिजे त्याला त्याच्यात.
तिकडे माग नितीन दा आहे, लाजून राहिले. कॅमेरा ओपन आहे म्हणून इकडे येऊन नाही राहिले.
माझं दिवशी भेट झालं काय?
काय ते बाय.
माझं लेट झाला लग्नाला.
हा, ते माधुरी दीक्षितला मेकअप करायला वेळ लागतो ना.
मी माझ्या स्वतःच्या लग्नातला घातला. अब इतना खर्च हो गया तो आता मन नाही.
मी माझ्या लग्नातलाच घातला. एकदा लग्न केलं की वर्ष दोन वर्ष खर्च करायची गरज पडत नाही. हा, रिपीट.
मी माझ्या क्लास आहे ना परतवाड्यात आंदोलन सर म्हणजे ते शशांकच्या व्हिडिओ तुमचं घर कसं काय दिसतं, चाणक्य अकॅडमी कशी काय दिसून राहिली म्हणजे. तर म्हटलं तुम्हाला घरासमोर आहे सर, मग आम्ही येऊ काय म्हणते, मी येऊन येऊ का?
हायर केला म्हणे वर्ष जन्मभरासाठी हायर केला म्हणे.
त्याला भेटायसाठी पैसे लागते म्हणा.
तर सांगा लागेल पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपयाची पावती.
पन्नास रुपये करून द्या.
किती वर्ष झाले म्हटलं लग्न?
आता एक वर्ष होईल.
प्रोफेशन संपलं, आता परमनंट झाला फिक्स तू.
हा.
आता काही त्रास दे, काही कर, काही प्रॉब्लेम नाही.
हे लॉजिक नाही बस.
समजलं ना कोणता चेहरा घरात नाही घ्यायचा आहे म्हणून. इकडे फोटो काढायसाठी वेगळी लाईन लागली आहे, इकडे फोटो काढायसाठी वेगळी लाईन लागली. म्हणजे समजत नाही कोण आहे म्हणून. आम्हाला माहीतच माहित आहे.
तुम्ही याला ओळखता का सर?
त्याला नको घेऊ. आम्ही तुम्हाला पाहून लग्न केलं, चुकी केली, चुकी केली. जसं दिसते तसं नसते भाऊ.
थकला नाही का?
तरी तर आपण लेट
थकला नाही का म्हटलं?
नाही बे, थकतो का मी? अजून बँकेत जात आहे चार वाजाच्या आधी.
आणि
चालू आहे का? तर मम्मी काय म्हणे की स्टेजवर म्हणे नवरा नव नवरदेव नवरीसाठी फोटो काढायला गर्दी होती. मम्मी काय म्हणे मम्मीला
तिकडे तर गर्दी होतीच होती, पण आपले फोटो जसे काही आपलंच तिथं हे होतं, का म्हणते त्याला, फोटोशूट. इतके लोक भेटले आपल्याला, फॅन लोक.
तर तिथं माझ्या बसायचे वांदे झाले, सगळ्या खुर्च्या क्रॅक होत्या, कडक होत्या.
पप्पा बसून होते.
जेवले नाही का तुम्ही?
जेवलो.
जेवले जेवले.
तर आताच आम्ही फोटो काढून आलो आहे आणि मी मंदिरात जाऊन आली, कारण आज सॅटर्डे आहे. सॅटर्डेला मला उपवास. आणि मी आता भगर बनवत आहे माझ्यासाठी आणि यांच्यासाठी पराठे विथ टमाट्याची चटणी.
आल्यानंतर फोटो काढले मी आणि किरण.
हो का? मला नाही दिसले ते.
बाहेर तिकडे.
अच्छा.
पण ते याच्यातच आहे ना, तेच तर म्हणजे सेंड नाही करतायत म्हणते.
हम्म, मग
मग ते राहिले फोटो, म्हणून मी स्वतः सेल्फी काढली ते याच्याजवळ, ड्रेसिंग टेबल जवळ जाऊन सेल्फी काढली, जमलीच नाही ते बरोबर. पुढं काय काही नाही, मग बसली, चहा केला, तुम्ही बाहेर गेले होते. मग आता तुझं चांगलं शेकून दिलं ना.
हा, माझ्या कमर लचकली आहे, मम्मीला उचललं होतं तर ते अचानक मम्मीनं मम्मीला माहित नव्हतं उचलणार आहे आणि नंतर मम्मी थोडा सपोर्ट घेते, आज नाही घेतला तर थोडंसं कमर लचकली तर मग गेली आहे कामातून. तर मग आता लेटलो होतो मी, मस्त स्प्रे मारून दिला मम्मीनं. त्याच्यावर आता काय एक आम्ही हे आणलं आहे व्हायब्रेटर कुठून तरी, तर ते मस्त व्हायब्रेट होते.
व्हायब्रेटर.
तर त्यांना जरा कमर हे करून घेतली.
हम्म.
काय म्हटलं?
आताच आम्ही सुंदरकांडमधून आलो आणि माझी कमरपुरी गेली आहे कामातून. एक गोळी घेतली आहे मी.
हम्म हम्म.
मला झोपही येत आहे भाऊ. आणि या मोहितमुळं फिरायला लागते, उठलं उठलं घेऊन. आम्ही amravati त आहे, मला टाईम नाही भेटत, तू भेटतच नाही, त्याच्यासाठी जागा लागते.
माझ्या नावाचं फक्त बदनामीच आहे. माझ्या नाव मेन कारण हा आहे.
हां
नाव याचं शुभम आहे, मोहित नाही.
हां, कसं वाटतं ते शुभम
अरे तू त्याला म्हणलं याचं नाव युवराज.
मी कोणाला सांगतो ना, याचं नाव युवराज आहे, पण याचं नाव युवराज नाही आहे, याचं नाव
आणि बंद.
कॉमन नाही आहे.
शुभम माझ्या घरासमोर भांडण झालं, तुमच्या घरासमोर जाऊन भांडण तिकडे.
कॉमन नाही आहे हे.
यानं भांडणं केले, बहस केली. आता आता याची गाडी आहे पवन मेडिकल जवळ, याची गाडी इथंच आहे.
नाही नाही, नुपूर बेस्ट नाव आहे,
आता याला पैदल जायला लागते पवन मेडिकल.
बेस्ट नाव आहे.
शुभम कॉमन नाव ना.
नो.
हरिण गाढवाचे पाय धरी, आता अशी गत झाली आहे माई.
काय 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 म्हटलं तू?
झालं. अडला हरिण गाढवाचे पाय धरी, अशी गत झाली आहे म्हटलं माई आता.
गाढव कोण आहेत मध्ये?
याला कोणत्याच म्हणी समजत नाही. तू कोणत्या शाळेत शिकला?
या गाढव
Golden kids.
golden
खाट गोल्डन किड्स.
ते समजते मला. गाढव गाढव कोण आहे?
एखादी म्हण म्हणून दाखव बरं.
गाढव कोण आहे? गेला. कॅन्सल कॅन्सल. हरी कोण आहे? हरी कोण आहे?
गाढव पाय कसं करते त्याचा.
आता कोण करत असते घोडा?
मग घोडं काय, घोडं काय करते?
शाळा कोणती म्हणून?
नाही आमची शाळा लय चांगली होती, तुझ्यापेक्षा सात पटीने चांगली होती
शाळा कोणती आहे रे? कोणती होती शाळा?
मी शाळा सोडल्यापासून हे असे स्टुडंट निघायला लागले.
माझी शाळा राठी.
हम्म. राठीच राठी.
तिकडे नको बोल, मी बोलत मग.
पुढे नका बोल.
मी tata bye bye good night नसते म्हणत सगळ्यांना, मी सी यू म्हणत असते. पण आता सगळ्यांना tata, good night, sweet dreams, take care. आणि आता झोपा, मी पण झोपते. शुभरात्री. उद्या आपण भेटू डे. आणि माझे डेली व्लॉग तुम्हाला कसे वाटत आहे ते नक्की सांगा, कमेंट्स करा, खूप सारं आम्हाला प्रेम द्या. So bye, good night.
Like, share and comment, subscribe पण.